नमस्ते, शासकीय योजना A to Z या चॅनेल्समधून मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आत्ताच एक ताजी अपडेट अशी आली आहे की शासनानं अगोदर 31 ऑगस्टपर्यंत मुदत दिली होती फॉर्म भरण्यासाठी, पुन्हा मुदत वाढवली, 30 सप्टेंबरपर्यंत केली आणि आज एक आश्चर्यकारक धक्का दिला आहे शासनाने. 40 लाख महिलांचे अर्ज पेंडिंग आहेत. तर शासनानं ही माहिती घेतली असता तांत्रिक बाबीमुळे काही फॉर्म भरण्यास अडचणी येत आहेत, तरी शासनाने एक निर्णय घेतला आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत ही तारीख वाढवली आहे, पुन्हा अर्ज भरण्याची तारीख वाढ केली आहे. तरी महिलांनो काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण फॉर्म भरण्याची मुदत वाढल्यामुळे तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्व्हर डाऊन किंवा तांत्रिक अडचणीमुळे जे काही होणारे विलंब आहेत ते निघण्यासाठी त्यांनी तारीख वाढवली आहे, कारण प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ भेटावा. 521 कोटी रुपये आज खात्यात जमा करण्यात आले आहेत. बऱ्याचशा महिलांना 4500 रुपये, बऱ्याचशा महिलांना 1500 रुपये खात्यात जमा झाले आहेत. ज्यांना झाले नाहीत जमा त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. लाडकी बहीण योजनेचा आज तिसरा हप्ता जमा झाला आहे. आता इथून पुढे ज्यांचा एक हप्ता जमा झाला आहे त्यांचा दुसराही जमा होणार, त्यांचा तिसराही, कंटिन्यू सगळे हप्ते जमे होणार. आणि ज्यांना आता सप्टेंबर महिन्यात ज्यांनी अर्ज भरला आहे त्यांना सप्टेंबरपासूनच पैसे भेटणार आहेत, त्यांना फक्त 1500 रुपये भेटणार आहेत, याची दखल घ्या. संजय गांधी पेन्शन निराधार योजनेच्या ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांनी देखील या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी अर्ज भरत आहेत आणि ते रिजेक्टेड होत आहेत, तर त्यांचे विनाकारण होणारे हेलपाटे थांबवा. तुम्ही या योजनेसाठी, लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तुम्ही पात्र नाही आहेत, कारण 65 वर्षाच्या आतील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. 65 वर्षाच्या वरील महिला संजय गांधी पेन्शनसाठी पात्र आहेत. श्रावणबाळ योजनेच्याही महिला या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म भरण्यासाठी गर्दी करत आहेत. तरी मी या व्हिडिओद्वारे आपल्याला विनंती करत आहे की आपली धावपळ वाया आणि वायफळ जाणार आहे, तरी आपण शासनाच्या योजनेचा एका लाभ घेत आहे तर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, याची काळजी आणि दखल घ्या. आणि जर आधार कार्ड तुमचं लिंक नसेल तर ते आधार कार्ड लिंक करून घ्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे आधार कार्ड कसं लिंक करायचं, आणि DBT लिस्टमध्ये नसेल तर ते DBT लिस्टमध्ये आणि सीडिंग लिस्टमध्ये आहे हे कसं चेक करायचं, नसेल तरी ते अपडेट कसं करावं मोबाईलवरती, याविषयी अगोदरच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तरी महिलांनो आता खूप वेळ आहे, तुम्हाला अवधी आहे, तरीही कृपया फॉर्म भरून अप्रूव्ड झाला आहे का, अप्रूव्हचा मॅसेज आला आहे का हे चेक करा आणि या योजनेचा तात्काळ लाभ घ्या. आणि ज्यांना कोणाला पैसे आले नाहीत कारण त्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत तांत्रिक अडचणीमुळे, कारण सर्व्हर जाम आहेत, वेबसाईट बंद होत आहेत, तरी सर्वांनी नोंद घ्यावी, आपले पैसे कुठेही जाणार नाही. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म सबमिट केला आहे म्हणजे तो फॉर्म अप्रूव्ड होणार आहे आणि अप्रूव्ड झाला आहे म्हणजे तुम्हाला पैसे येणार आहेत. तरी महिलांनो काळजी करू नका, या योजनेचा लाभ घ्या. अजून कोणी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज भरण्यास महिला राहून गेली असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना तुम्ही मदत करा. आणि त्या महिलेला 31 ऑक्टोंबरपर्यंत तारीख वाढवली आहे तरी अर्ज भरण्यासाठी तुम्ही तिला मदत करा आणि हे या योजनेचा आपण परिपूर्ण लाभ घेऊया. लवकरच मी पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजना घेऊन येत आहे आणि अंगणवाडी सेविका आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांसाठी आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्यासाठी एक नवीन ताजी अपडेट आली आहे, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट शासकीय योजना A to Z या चॅनल्सद्वारे देण्यात येत आहे. तरी माझं चॅनल खूप प्रकारे तुम्ही चांगलं चालवत आहात, कारण हे माझं नसून आपल्या सर्वांचं हे चॅनल आहे आणि आपण सामान्य लोक असल्यामुळे जरी तुम्ही कमेंट करत असाल तर मी प्रत्येकाला पर्सनली उत्तर देत आहे, कारण की हे चॅनल आपण सर्वांनी चालवायचं आहे आणि एकमेकांना हेल्प करायचे आहे. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.